नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता मी आलेलो आहे jamkhed येथील मातोश्री लॉन्सवरती. तुम्ही जरी हे मातोश्री लॉन्स बघत असाल, लग्न मंगल कार्यालय, परंतु हे एका प्रशस्त अशा मेडिकल कॉलेजचं अ, मुलांच्या राहण्याचं ठिकाण आहे, ज्याच्यासाठी दीड दीड लाख रुपये मुलांकडनं हॉस्टेलच्या नावाखाली घेतले होते, परंतु मुलांना ठेवण्यात येतं आहे एका लॉन्समध्ये. विद्यार्थी आता आपल्यासोबत थोडेच आहेत. आपण अ, आठ दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण, भयानक असं प्रकरण उघडकीस आलेलं आहे, जे मेडिकल कॉलेज आहे रत्नदीप मेडिकल कॉलेज, आणि हे कॉलेज चालवणारे जे भास्कर मोरे आहेत त्यांनी मुलींचं लैंगिक शोषण आणि याबरोबरच विद्यार्थ्यांचं मुलांचं आर्थिक शोषण केलेलं आहे आणि या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील झालेली आहे. मुलांकडनं फसवणूक खूप मोठ्या अ, प्रमाणात मुलांची फसवणूक झालेली आहे. हजार ते दीड हजार मुलं आहेत आणि त्यांची राहण्याची व्यवस्था ही एका मंगल कार्यालयामध्ये केलेली आहे, परंतु फीज घेत असताना तुम्हाला प्रशस्त असं हॉस्टेल आहे असं सांगून मुलांकडनं दीड दीड लाख रुपये प्रति हेड एका एका विद्यार्थ्यांचे दीड लाख रुपये घेतलेले आहेत आणि त्यांना आता या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये अ, राहण्याची व्यवस्था केलेली आहे. काय सांगाल, अ, फीस किती घेतली आणि अ, तुम्हाला कधी माहीत झालं की आता आपण एका मंगल कार्यालयामध्ये राहणार आहेत?
अ, आम्हाला फीस एक दीड लाख रुपये सांगितली होती आणि ती सांगितली होती की एकाच टप्प्यात ब- भरायची आणि एक म्हणजे जेव्हा हॉस्टेलला यायच्या आधी ती फीस जमा झाली पाहिजे आणि अ, नंतर फीस भरल्याच्या नंतर आम्हाला असं सांगितलं गेले की हे तुम्हाला इथं इथं शिफ्ट करायचे.
हां हां बर. हां
आम्ही ही प- पावणे चार कोटीला ही बिल्डिंग मातोश्री लॉन्स म्हणून विकत घेतली आणि इथं आल्यावर कळालं की तर अ, रिकामा हॉल आहे, इथं रेक्टर नाही, इथं लाईट नाही, इथं पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही.
हां. मग पाणी कसं पिताय तुम्ही? कुठलं पाणी पिताय?
इथं गंगाई नावाचं हॉटेल आहे, तिथून एक बिसलरीची बॉटल भरून आणावं लागते आम्हाला, त्यात भागवावं लागते.
आणि मग सगळे पोरं तिथून पाणी आणताय?
हां, आणि आता आम्हाला ग्रामस्थांनी म्हणजे पांडुराजांनी अ, अ, पाण्याची सोय केली आम्हाला दोन दिवसात या.
बर, अ, मला सांगा, आज तुम्ही मंगल कार्यालयामध्ये राहताय, अ, कधी झालेली तुमची ॲडमिशन, किती दिवसापासून इथं राहताय तुम्ही?
हां, तीन महिने होऊन गेले.
मग या तीन महिन्यामध्ये जर एखादं लग्न वगैरे या ठिकाणी झालंय?
दोन वेळा लग्न झाले आणि त्या दोन महिन्यामध्ये आम्हाला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं गेलं. जे हॉस्पिटल वर्किंग नाही आहे, आम्हाला त्या बेडवर झोपायला लावलेलं गेलं. कॉलेज.
विद्यार्थ्यांना हॉस्टेल देतो म्हणून दीड लाख रुपये घेतले. दीड लाख घेतल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना एका मंगल कार्यालयामध्ये राहण्याची व्यवस्था केली जाते आणि मंगल कार्यालयामध्ये विद्यार्थी राहत असतानाच लग्नाच्या देखील सुपाऱ्या घेतल्या जात आहेत आणि या ठिकाणी ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी विद्यार्थ्यांना हॉस्पिटलमध्ये रात्रीच्याला जायला सांगितलं जात आहे. असा भयानक पर प्रकार या ठिकाणी घडलेला आहे आणि आता त्यांच्यावरती कारवाई पण झालेली आहे. विद्यार्थी एकत्रित येऊन तुम्ही उपोषणाला बसला होता, तर आता त्यांच्यावरती कारवाई झाली, कोणत्या कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले त्यांच्यावरती?
हम्म. आ, त्यांच्यावर गुन्हे तर विनयभंगाचा एक झालाय, अ, हरणाचे झालेत आणि बरेच दोन तीन प्रकारचे सेक्शुअल हॅरेसमेंटवाले झालेत.
बर बरं, हरणाचा काय प्रकार म्हणजे काय झालं होतं नेमका, प्रकार काय घडला होता इथे?
हरिण म्हणजे एका रूममध्ये कोंडून ठेवलेलं होतं. म्हणजे आम्हाला असं अ, भास्कर मोरे सरांनी असं सांगितलं गेलं की या हरणाला आपण पाळलेलं आहे आणि तुम्ही रोज म्हणजे त्याला बघायला जात जा, त्याला दूध वगैरे पाजत जा.
हम्म. हम्म.
आणि एवढं छोटं होतं की त्याला बॉटलनं दूध पाजावं लागायचं आणि त्याला चारा वगैरे टाकत जा.
आता त्याच्यावर त्या प्रकरणाबद्दल त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
हां,
दीड लाख रुपये घेऊन हे जे हॉस्टेल सुविधा दिलेली आहे विद्यार्थ्यांना, आपण मध्ये जाऊन बघूयात की नेमकं हे हॉस्टेल कशा प्रकारचं आहे आणि दीड लाख रुपये जर म्हटलं तर किती मुलं राहत आहेत आता सध्या हॉस्टेलमध्ये? चौतीस पस्तीस विद्यार्थी या ठिकाणी राहत आहेत. पस्तीस विद्यार्थ्यांचे दीड दीड लाख रुपये या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि आता आपण बघूयात आतमध्ये जाऊन नेमकं काय काय व्यवस्था, काय काय सुविधा आहेत. आम्हाला मध्ये दाखवा सगळं, आपण बघूयात. चला,
पाणी घ्या, पाण्याची रेकॉर्डिंग घ्या.
तर आपण या ठिकाणी बघू शकताय याच मंगल कार्यालयाचं जे घाण पाणी आहे, सांडपाणी जे आहे, ते टॉयलेटचं पाणी हे मंगल कार्यालयाच्या समोरच्या परिसरामध्येच या ठिकाणी येत आहे. अतिशय दुर्गंधी आहे, या ठिकाणी उभं राहू वाटत नाही, तेवढा वास या ठिकाणी सुटलेला आहे. आणि हे सगळं कॉलेजच्या एकदम फ्रंटलाच आहे. आता आपण आतमध्ये जाऊयात आणि आतमध्ये नेमकं काय काय आहे ते सगळं पाहूयात.
फैंस है ना, ये हमको यहाँ के लोकल गांव वालों ने दिया है पानी पीने के लिए.
या या ठिकाणी आपण बघू शकताय हे आहे दीड लाख रुपये फीस घेतलेलं हॉस्टेल. अक्षरशः ज्या ठिकाणी जसं गावाकडे आपण बघितलं असेल की गाई म्हशी जसं एका गोठ्यामध्ये बांधल्या जातात त्या पद्धतीने या ठिकाणी जनावरं जसे बांधले जातात तसे या ठिकाणी विद्यार्थ्यांचे बेड्स लावलेले आहेत. आणि या ठिकाणी कचरा अतिशय घाण झालेली आहे. या ठिकाणी साफसफाईला कोण येत आहे का नाही?
कोणीच नाही, कॉलेजकडून कोणी येत नाही सर, कोणीच नाही येत सर.
कोणीच येत नाही.
तीन महीने में सिर्फ एक बार आया. तीन तीन महीने में, इस तीन महीने में सिर्फ एक बार आया था, वो भी हमने बहुत कंप्लेंट की थी और कॉलेज नहीं गए थे उस दिन इन सब की वजह से, तब जाके एक बार आया था. वो भी आया था तो ना उसके पास कुछ इक्विपमेंट, हमने खुद सामान सारे सोडा ये ये सब खरीद के दिया था, तब किया था.
तो आप आप नहाते किधर हो भाई?
सर आइए आपको वॉशरूम दिखाते हैं.
तर हे सगळं बघू शकताय तुम्ही. या ठिकाणी हे सगळे बेड्स आहेत, हे बेड वगैरे तुम्ही बघू शकताय. पाठीमागं हे जे समोर आहे हे ज्या या ठिकाणी जर लग्न असेल तर त्यासाठी हे स्टेज आहे समोरचं.
कुत्रे कुत्रे बांधले जातात, कुत्रे कुत्रे.
या ठिकाणी आपण बघू शकताय हे कचरा वगैरे अतिशय घाण या ठिकाणी साठलेली आहे. हॉस्टेल आहे विद्यार्थ्यांचं. आम्हाला तुम्ही तीस विद्यार्थी जिथं आंघोळ करताय, ज्या ठिकाणी तुमचं वॉशरूम आहे ते नेमकं कुठे आणि पिण्याचं पाणी कुठे तुमचं?
सर पिण्याचं पाणीच नाही, विषय तो होय, पिण्याचं पाणीच नाही हॉस्टेलला.
पिण्याचं पाणीच नाही. हा नाही.
हे पांडुराजांनी शिवप्रतिष्ठानकडून ही चार हजार आणलेली तिथं.
त्या ठिकाणी आपण बघू शकताय मुलांच्या वरती होत असलेला अत्याचार लक्षात आल्याच्या नंतर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे jamkhed तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत पांडुराजे भोसले यांनी या विद्यार्थ्यांना एकतर ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये मदत केलेली आहे, हा लढा मोठा करण्यासाठी आणि त्यांना उपोषणाला बसण्यापर्यंत मदत केली. आज त्यांची या ठिकाणी पाणी वगैरे देऊन सध्या तरी त्यांचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघूयात आता की त्यांचं नेमकं हे बेड तुम्ही बघू शकताय, हे सगळे एक एक सोबतच सगळे बेड लावलेले आहेत. आणि आता त्यांचे म्हणजे कपडे वगैरे तिथं बघू शकता तुम्ही, खुर्च्यांवरती कपडे वाळू घातलेले आहेत.
इसके पाँच सौ रुपये है। ये तो टिफिन देख रहे हो ना, एक टिफिन के पाँच सौ रुपये।
हां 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 एक टिप
हाँ, एक स्टूडेंट से पाँच सौ रुपये टिफिन के।
आपण बघू शकताय.
बोलो।
सर, एकच डब्बा जो आहे तो पाचशे रुपयाला दिलेला आहे आम्हाला सर, आणि वास्तविक पाहता त्याची किंमत दोनशे चाळीस असेल सर.
म्हणजे एक डबा पाचशे रुपयाला म्हणजे कसं प्रत्येक दिवसाला किती जेवण?
हो, डायरेक्ट प्राईस प्रत्येक दिवसाला म्हणजे एकदा सकाळी दोन टाईम आहे, पण दोन वाजता असतो पहिल्यांदा जेवण सकाळचं, आणि संध्याकाळचं राहतं रातच्या आठ वाजता समजा.
बरं हम्म. बरं, म्हणजे महिन्याभराचे किती पैसे घेतले जातात जेवणाचे तुमच्याकडनं?
जेवणाचे एकदाच घेतलेले त्या दीड लाखामध्ये साठ हजार रुपये त्याचे घेतलेले आहेत एका
अच्छा,
साठ हजार एम एस फीस,
वर्षाचे.
हां हां
साठ हजार एम एस फीस, जिसमें से उन्होंने हमको संडे के लिए बोला था कि आओ मत तुम लोग, हम तुमको टिफ़िन देंगे, और उस टिफ़िन का पैसा ही हमसे लिया, एक एक टिफ़िन का पाँच सौ रुपये लिया है।
साठ हजार रुपये देने के बाद भी.
देने के बाद भी टिफ़िन का अलग से पैसा लिया है।
तर बघू शकता आपण साठ हजार रुपये, हां साठ हजार रुपये या ठिकाणी फक्त जेवणाचे टिफिन जे आहेत, मेसचे पैसे आहेत ते दिले जातात. आहे राहण्याची अजिबात सोय नाही आहे, अतिशय दुर्गंधी सुटलेली आहे. आता आपण त्यांची जी टॉयलेट आणि आंघोळीचं बाथरूम जे आहे ते कशाच पद्धतीचं ते पाहूयात. विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यावरती आता वॉच ठेवला जातोय, काही अज्ञात व्यक्ती इथं गाडीवरती फिरतायत असं कधीपासून जाणवलंय असं की?
जेव्हापासून आमचं हे आंदोलन स्टार्ट झाले तेव्हापासून इथून म्हणजे असं रोडनं जात जाणं पण आम्हाला सेफ नाही आहे. लोक येतात दोन ते तीन गाड्यांवर आणि आमच्यावर म्हणजे नेहमी नजर ठेवतात, इकडं कोण येते कोण जाते, हे कोणाशी भेटतात, हे सगळं.
तर तुम्ही आता जे पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलेले त्यांच्याकडे हे सगळं सांगितलं तुम्ही?
नाही, आता दोन तीन दिवसात ऑब्झर्वेशनमध्ये आले आम्हाला.
तर हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, हे लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने देखील दखल घेतली पाहिजे. या विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका आहे असं देखील आपण म्हणू शकतो, कारण एवढा मोठा प्रकार उघडकीस आल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना टॉर्चर करणं साहजिक आहे. आता काही गाड्या अज्ञात व्यक्ती त्यांच्या पाठीमागे फिरतायत असं त्यांचं मत आहे. आपण बघूयात नेमकं राहण्याची सोय तर बघितलेली आहे. या ठिकाणी वॉश आणि आंघोळीचे बाथरूम जे आहेत ते कशा पद्धतीने आपण बघूयात. अतिशय दुर्गंधी सुटलेली आहे, घाण वास येतो इथं. हे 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 तुमचं वॉशरूम आहे इथंच ना? तर इथं बघू शकताय आपण. तुम्ही आंघोळी वगैरे इथं करताय? हे बघा,
पिछले तीन महीने से एक भी बार क्लीनिंग नहीं हुई।
एकदाही साफ केलेलं नाही आहे, अतिशय दुर्गंधी येते, घाण वास सुटलेला आहे.
अरे फक्त चाळीस जणांचं सगळं, चाळीस.
चाळीस विद्यार्थ्यांसाठी हे सगळं आहे. चला आता इथं उभं राहू वाटत नाही, प्रचंड दुर्गंधी सुटलेली आहे, आपण बाहेर जाऊयात. चला, तर आपण बघितलं हे होतं रत्नदीप कॉलेजचं हॉस्टेल. याला हॉस्टेल म्हणता येणार नाही, खरं तर हा कोंडवाडा आहे.
एकाच ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना कोंडलं जात आहे आणि त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. पाण्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही आणि स्वच्छतागृह पण व्यवस्थित नाही आहे, आंघोळीसाठी बाथरूम नाही आहे आणि विद्यार्थ्यांकडनं मात्र या हॉस्टेलचे दीड दीड लाख रुपये घेण्यात आलेले आहेत. प्रचंड असे अत्याचार या विद्यार्थ्यांवरती झालेले आहेत. विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी, न्याय देण्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना विनंती की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या विद्यार्थ्यांबद्दल तुमचं काय मत आहे, विद्यार्थ्यांची ही जी झालेली गैरसोय आहे, कॉलेजबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंटच्या बॉक्समधून नक्की आम्हाला कळवा. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्कार.